मावळ दुर्घटनेकडे वळूया. मोठी बातमी पुण्यातून. मावळमध्ये इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची भीती वर्तवण्यात आली आहे. यातील 6 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. घटनास्थळी पर्यटकांना वाचवण्यासाठी एनडीआरएफच्या 2 टीम गेल्या 3.5 तासांपासून बचाव कार्यात गुंतल्यात. पोलीस प्रशासन असेल, स्थानिकांकडून पर्यटकांना वाचवण्याचं काम सुरू आहे. घटनास्थळी 20 अँब्युलन्स दाखल आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काही वेळापूर्वीच आपत्ती व्यवस्थापन विभागाचे मंत्री गिरीश महाजन यांनी माहिती दिली की 30 ते 32 जणांवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई करणार अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी काही वेळापूर्वीच दिलेली आहे. आता 7:30 वाजलेले आहेत, काळोख आहे, त्यामुळे आता बचाव कार्यात थोड्या अडचणी येत आहेत. गेल्या 4 तासांपासून बचाव कार्य सुरू आहे. 30 ते 32 पर्यटकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत शासनानं जाहीर केलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी ही माहिती दिलेली आहे. सरकारकडून मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जाहीर झालेली आहे. भाजपचे मंत्री गिरीश महाजनांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला, स्थानिकांशी त्यांनी संवाद साधला, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आणि आता मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत राज्य शासनानं जाहीर केलेली आहे. मंत्री गिरीश महाजन जे आपत्ती व्यवस्थापन विभागाचे मंत्री आहेत ते घटनास्थळी आहेत आणि घटनास्थळाचा आढावा त्यांनी घेतलेला आहे, मदतीचा आढावा घेतलेला आहे आणि शासनाकडून 5 लाखांची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील घटनास्थळी जाऊन स्थानिकांशी संवाद साधला. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके देखील घटनास्थळी आहेत आणि आता काही वेळापूर्वीच मंत्री गिरीश महाजन यांनी देखील घटनास्थळी जाऊन आढावा घेतला.
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही
फक्त जावईने नातू
माझा बाबू लय लहान आहे हो.
काळजी करू नका. सापडेल सापडेल. किती कुठे होते ते?
ते फ्रीजवरच होते. फ्रीज पडल्यावर हां.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
बहीण सापडली माझी, जीजू आणि त्यांचा मुलगा नाही सापडत आहे.
ताई,
सापडेल सापडेल बेटा, कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा.
तो खूप छोटा आहे, 5 ते 6 वर्षाचा आहे तो.
फोन हरवला असेल, निगेटिव्ह, तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल.
त्यांना सांगा ना आम्हाला दाखवायला, माणसं दाखवायला सांगा ना.
जरूर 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 जरूर. एक काम करा रे, एक काम कर. कोण आहे इथलं? तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा तिकडे. जावा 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 जावा, हिला घेऊन जा. बेटा तुझं नाव काय? अनुष्का. काय कदम.
कदम.
एक कोण आहे इथे? ओ दादा, कुठे गेले ते माझ्या बरोबर?
मध्ये पाठवले ते काही काही पवनाला पाठवले ते आणि काही अथर्वला पाठवले.
काही काळजी करू नका.
सगळी गर्दी मोठ्या प्रमाणावरती होती, लोक ऐकायला तयार नव्हते. काय झालं?
सर्वप्रथम आम्हाला 4 वाजता कॉल आला की ब्रिज कोलॅप्स झालेला आहे आणि त्याच्या खाली जवळजवळ 25 ते 30 लोक अडकलेली आहेत. तर सुरुवातीला आल्या आल्या बरीचशी जवळजवळ 6 ते 7 लोकं आम्ही काढलीत. आता 2 लोकं खाली दिसत आहेत. लहान बाळ एक आहे 5-6 वर्षाचं, त्याला काढण्याचा आता पण आमचे प्रयत्न चालू आहेत. क्रेन जरा त्याचं कॅपॅसिटी कमी असल्यामुळं तो ब्रिज त्यांनी उचलला जात नाही. दुसरी एक क्रेन मागवली आहे आणि ते आता लवकरात लवकर आम्ही तिथं काय अजून माहिती नाही.
आतापर्यंत किती लोकांना रेस्क्यू केलं, काय अडचणी आल्यात अजूनही सगळं NDRF
आमची टीम ज्यावेळेस पाचारण झाली त्यानंतर आम्ही जवळपास एक 5 ते 6 लोकं काढलीत. त्याच्यात काही मृत पण होते आणि काही जिवंतही लोकं काढलेत. आणि आता एक लहान मूल आहे आणि एक जेंट्स दिसतोय, म्हणजे दिसत नाही आहे पण जाणवत आहे हाताला, त्याच्या अंगावर ते सगळं मलबा पडलेला आहे. ते काढल्यानंतर त्यांनासुद्धा आम्ही काढू.
तुमचा हा पूल आहे आणि काय
बचाव पथकातल्या सदस्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना कॉल आल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे मदत केली. 7 ते 8 पर्यटकांना आम्ही त्वरित त्यांची सुटका केली, मात्र मलब्याखाली काही जण अडकल्याची भीती व्यक्त होते. पूल कोसळला, पर्यटक वाहून गेले आणि पर्यटकांची कशी पळापळ झाली, कशी त्यांची धावपळ उडाली
अंतर जे आहे ते आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. 10 फुटामध्ये हा पुलाला पिलर नसताना हा पडलेला.
त्याचे आपण दृश्य बघतोय. घटना घडली, दुर्घटना घडली, त्यानंतर ताबडतोब स्थानिक मदतीला धावलेले आहेत. या पुलावर तब्बल 50 पेक्षा जास्त लोक तिथं होते आणि वजनामुळेच हा पूल, ज्याची क्षमता नव्हती एवढी वजन पेलण्याची, आणि त्यामुळेच ही दुर्घटना घडली अशी आता माहिती समोर येते. मंत्री गिरीश महाजन यांनी देखील हीच माहिती दिलेली आहे.
नेमकं काय झालं होतं, किती लोक होते आणि किती लोक पाण्यात वाहून गेली आहेत?
आज सकाळी मी कुंडामळ्यामध्ये माझ्या फॅमिली संगत आलो होतो. माझा भाऊ, मी, वहिनी आणि माझी बायको असे चौघ जण आलो होतो. तर इकडनं आम्ही ह्या ब्रिजवरनं पलीकडं क्रॉस करून तिकडं बसलो होतो. निघण्याची वेळ झाली होती एक 3:30 वाजले असतील. तर 3 वाजता आम्ही तिकडनं निघायचा विचार केला. जेव्हा निघलो त्या ब्रिजच्या बरोबर त्या पॉइंटला जिथनं ते ब्रिज कोसळलाय बरोबर तिथंच आम्ही चौघ जण तिथं थांबलो होतो. तर तो कोसळला, तिथनं एक म्हाताऱ्याला वाचवलं आणि बाकीचे सगळे 50-50 लोक सगळे एकदमच अडकले होते. इकडनं 2-4 गाड्या आणि तिकडनं 2-3 गाड्या मध्ये मध्ये होते आणि सगळी इकडनं सगळा गर्दीचा पट्टा होता. म्हणजे 50-50 लोक, 50 पेक्षा जास्तच लोक होते. आणि जेव्हा तो ब्रिज कोसळला 4-5 जण त्या ब्रिज मधनं बाहेर फेकली गेली आणि बाकीची सगळी अडकली इथं. मग हळूहळू 2-4 2-4 करत सगळ्यांना उडून वरती काढलं. एक पलीकडच्या बाजूने एक शिडी आहे, तिकडनं सगळी बाहेर पडली आणि काही जण इकडच्या बाजूने बाहेर पडली. असा तो प्रसंग आहे. हा गावकऱ्यांनी लोकांनी त्यांच्या सोयीसाठी बांधलेला ब्रिज आहे. तर खरं तर इथं सिक्युरिटी लावली पाहिजे होती, जेणेकरून नाही का हा अपघात टळला गेला असता. पण गाड्या आणि पर्यटन एकसंगत त्या ब्रिजवरती थांबल्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
दुर्घटना कशी घडली याची इत्यंभूत माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे. वळूया आता पुढच्या बातमीकडे. मावळच्या दुर्घटनेनंतर आता आपण माथेरानमधल्या दुर्घटनेकडे वळूया. रायगडमधल्या माथेरानच्या शर्लॉट तलावमध्ये 3 पर्यटक बुडालेले आहेत. नवी मुंबईतील 10 जण पर्यटनासाठी माथेरानमध्ये आले होते. पोहण्यासाठी हे सर्वजण या तलावात उतरले, पण पाण्याचा अंदाज न आल्यानं 3 तरुण बुडालेले आहेत. बुडालेले तिघही हे 16 ते 19 वयोगटातील तरुण आहेत अशी प्रशासनानं माहिती दिलेली आहे. पोलीस यंत्रणेच्या साहाय्यानं आता बचाव कार्य सुरू आहे. माथेरानच्या शॉर्लॉट तलावामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. 3 पर्यटक बुडालेत आणि तिघही हे तरुण जे आहेत ते नवी मुंबईतले आहेत. एकूण 10 जण पाण्यात पोहण्यासाठी उतरले होते. फिरण्यासाठी हे सगळेजण माथेरानमध्ये आलेले होते. आता मुंबईतल्या देखील आणखी काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया टॉप 5च्या माध्यमातून. राज्यातील विद्यार्थ्यांना थेट शाळा आणि महाविद्यालयातच एसटीचा पास देण्यात येणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात माहिती दिली. एसटी महामंडळाला सूचना देखील देण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. दरम्यान एसटी पाससाठी विद्यार्थ्यांना 66% सवलत देण्यात आली. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांवर टीका केली आहे. सध्या देवेंद्र फडणवीसांकडे सत्ता, पैसा आणि बिल्डर लॉबी आहे, त्यामुळे ते स्वतःला मदारी समजतात. मात्र मुंबई आणि महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड अपराजित आहे असं म्हणत संजय राऊतांनी फडणवीसांवर टीका केली. मुंबई पालिकेवर एक हाती भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने जोमानं काम करा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिलेत. शिवसेना पक्षानं करून दाखवलं आणि आजच्या सत्ताधारी सरकारनं घालून दाखवलं हे मतदारांना निदर्शनास आणून द्या असं देखील उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. बैठका घेऊन तत्काळ कामाला सुरुवात करा असे आदेश दिलेले आहेत. मंत्री भरत गोगावलेंनी रश्मी ठाकरेंवर गंभीर आरोप केले आहेत. रश्मी ठाकरेंमुळे शिवसेनेत उठाव झाल्याचा आरोप गोगावलेंनी केलाय. स्त्री शक्तीनं उद्धव ठाकरेंना चुकीचे सल्ले दिले. आदित्य ठाकरेंना मंत्रिपद द्यायला नको होतं, कुणाच्या तरी हट्टामुळे ते दिलं असा आरोप देखील गोगावलेंनी केला. भांडूपमध्ये मनसे विद्यार्थी सेनेनं राडा घातला आहे. क्रोमा स्टोअरच्या कर्मचाऱ्यानं कपाळावर टिळा लावल्यामुळे मॅनेजरने तो टिळा पुसण्याचं सांगितलं आणि त्याची दुसऱ्या स्टोअरमध्ये बदली केली. या कर्मचाऱ्यानं मनसे कार्यकर्त्यांना संपर्क केला आणि या कार्यकर्ते क्रोमा स्टोअरमध्ये घुसले. या कर्मचाऱ्याला पुन्हा कामावर रुजू करून घ्या, अन्यथा मनसे स्टाईलनं दणका दिला जाईल असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर.
पुढची बातमी आता नांदेड जिल्ह्यातून. सीमेलगत असलेल्या तेलंगणातील बासर इथल्या श्री सरस्वती देवस्थान इथं आता दर्शनासाठी गेलेल्या तेलंगणा राज्यातील 5 भाविकांचा गोदावरी नदीत बुडून मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्याला लागून असलेल्या तेलंगणा राज्यातील श्री क्षेत्र बासर इथल्या सरस्वती देवीच्या दर्शनासाठी हैदराबादमधील चिंतल बाजार इथल्या एकाच कुटुंबातील 18 जण आले होते. दर्शनापूर्वी गोदावरी नदीत स्नान करण्यासाठी ते पाण्यात उतरले, पण पाण्याचा अंदाज न आल्यानं 5 जणांचा बुडून मृत्यू झालेला आहे. तेलंगणा सीमेवरची ही दुर्घटना आहे. आता पाहूयात पुण्यातील टॉप 5 बातम्या. आंबेगावमध्ये खडकवाडी वाळुंजनगर परिसरात 2 बिबट्यांना जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. गेल्या 8 दिवसांपासून परिसरात बिबट्याच्या दहशतीमुळे भीतीचं वातावरण होतं. वन विभाग या बिबट्यांवर नजर ठेवून होतं. योग्य वेळी खाद्याचं नियोजन करत त्यांना एकाच पिंजऱ्यात सुरक्षितपणे जेरबंद करण्यात आलं. आषाढी वारीनिमित्त पुण्याच्या मावळमधील देहूगाव ते देहूरोड या पालखी मार्गाच्या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात झालेली आहे. रोडच्या दोन्ही बाजूंना खड्डे बुजून डांबरीकरण केलं जाते. सोबत रस्त्याच्या दुतर्फी आणि मुरमाचं काम देखील करून साईड पट्टी भरली जाते. हे काम तात्पुरतं असलं तरी यातून देहूत येणाऱ्या वारकऱ्यांना वाहन चालवताना काहीसा दिलासा मिळणार. एकीकडे कोरोना रुग्णांची संख्या वाढते तर दुसरीकडे कोरोनावरील औषधांचा तुटवडा पडला आहे. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये कोरोना रुग्णांच्या नातेवाईकांची औषधांसाठी धावपळ होते. कोरोनावर प्रभावी असलेल्या फॅविपिरावीर आणि इतर औषधांचा शहरात तुटवडा आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दररोज सरासरी 25 नवे कोरोना रुग्ण आढळत आहेत. पुण्यातील पहिलं धरण ओव्हरफ्लो झालंय. मुसळधार पावसामुळे शिरूरमधील घोड धरण 7 TMC क्षमतेनं भरून वाहू लागले. सध्या धरणातून 4000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दशकानंतर प्रथमच जून महिन्यातच धरण ओव्हरफ्लो झाले. त्यामुळे पुणे, अहिल्यानगर, सोलापूर शहरातील पाणी प्रश्न सुटणार आहे. पुण्यातील भोर महाड मार्गावरील जमिनीच्या मोबदल्यासाठी शेतकऱ्यांनी काम बंद आंदोलन केलंय. रस्ता रुंदीकरणात गेलेल्या जमिनीच्या मोबदल्याची मागणी होते. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आलं. पुण्यानंतर आपण पाहूयात आता नाशिकमधील टॉप 5 बातम्या. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा पहिला रिंगण सोहळा सिन्नरच्या दातली गावात पार पडला. यावेळी इथल्या गावकऱ्यांनी पुष्पवृष्टी करत पालखीचं स्वागत केलं. रिंगण सोहळ्यात मोठ्या संख्येने वारकरी तसंच ग्रामस्थ सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांच्या भाजप प्रवेशाला विरोध होत होता, मात्र आता भाजपमधील वरिष्ठांच्या सूचनेनंतर विरोध मावळल्याचं समोर आले. स्थानिक पातळीवर आरोप प्रत्यारोप होत असतात, पण पक्षवाढीसाठी प्रदेश पातळीवर निर्णय होईल तो मला मान्य असेल असं सुनील केदार यांनी म्हटलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत भुजबळांचं मोठं विधान आहे. पालकमंत्री पदासाठी माझा अजिबात हट्ट नाही, नाशिकसाठी जे करायचं होतं ते मी केलं, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळांनी दिलेली आहे. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतं. नाशिकच्या सुरगाणामध्ये पत्नीनं आपल्या पतीचे कुऱ्हाडीनं तुकडे करून घरातील शौचालयात दफन केलं होतं. तब्बल 2 महिन्यांनी हा प्रकार समोर आलाय. यशवंत ठाकरे हे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी आता पत्नी प्रभा ठाकरेला पोलिसांनी अटक केली. पोलीस चौकशीत तिनं गुन्ह्याची कबुली दिली. हत्येचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. नाशिकच्या दिंडोरीतील वनारवाडी शिवारात अनेक दिवसांपासून बिबट्या धुमाकूळ घालतोय. त्याचा शोध घेण्यासाठी वन विभागाने ट्रॅप कॅमेरे लावलेत. यात बिबट्याच्या हालचाली दिसून आल्यात. पिंजरा लावण्याची मागणी स्थानिकांनी केली. आता पाहूयात नाशिकनंतर मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या. आई तुळजाभवानी शिवाजी महाराजांना भवानी तलवारी देत असल्याचं 108 फूट उंचीचं शिल्प रामदरा तलावात साकारणार आहे. त्यासाठीच्या आराखड्याला मंजुरी मिळाली आहे. मात्र शिल्प कसं असावं यावरून मतमतांतर असल्यामुळे नवा वाद उद्भवण्याची शक्यता आहे. या पत्रात भारतमाता असा उल्लेख करण्यात आल्यानं पुजारी मंडळानं आक्षेप नोंदवलेला आहे. मुसळधार पावसामुळे बीडमध्ये जून महिन्यातच 11 प्रकल्प ओव्हरफ्लो झाले, तर 3 प्रकल्पांमध्ये 75% अधिक पाणीसाठा आहे. बीडला पाणीपुरवठा करणारा बिंदुसरा प्रकल्प, माजलगाव धरणात देखील पाणीसाठ्यात वाढ झाली. मांजरा धरणाची पाणी पातळी देखील वाढलेली आहे. त्यामुळे बीडकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटण्याची शक्यता आहे. दिव्यांगांचा निधी खर्च करण्यात यावा या मागणीसाठी नांदेडमध्ये दिव्यांग बांधवांनी भीक मागो आंदोलन केलंय. खासदार अशोक चव्हाणांच्या घरावर मोर्चा काढत निधी खर्च करण्यात आला नाही असा आरोप केला. दिव्यांगांना अनेक योजनांपासून वंचित राहावं लागतंय, त्यामुळे दिव्यांगांचा राखीव निधी तत्काळ देण्याची मागणी होते. धाराशिवच्या भूममधील पारडे रोडवर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचं ATM अज्ञात चोरट्यांनी फोडलेल्या. पहाटे 2:30च्या सुमारास ATMमधील लाखो रुपये लंपास झाले. या ATMमध्ये सुरक्षा रक्षक नव्हता. भूममध्ये वारंवार अशा घटना घडत असल्यानं प्रशासनानं रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करतायत.
परभणीच्या भांबरवाडीत एका विवाहितेनं आपल्या पोटच्या लेकाला ओढणीनं कमरेला बांधलं, त्यानंतर थेट नदीत उडी मारली. या दोघांचा मृत्यू झालाय. गोदावरी नदी पात्रामध्ये या महिलेनं आपलं जीवन संपवलंय. दरम्यान आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मराठवाड्यानंतर आता पाहूयात आपण विदर्भातील टॉप 5 बातम्या. शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी विठ्ठल रुक्मिणी बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दिलीप धोटेंना अटक झाली. धोटेंनी 15 शिक्षकांना नोकरी दिल्याचा आरोप आहे. त्यांनी प्रत्येकाकडून 15 लाख रुपये घेतल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. आतापर्यंत शिक्षक भरती घोटाळ्यात 9 जणांना अटक झाली. बुलढाणा इथल्या नांदुरा तालुक्यातील निंबादेवी देवस्थानजवळच्या विश्वगंगा नदीत बुडून दोघींचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. खामगावच्या मायलेकी देवदर्शनासाठी आल्या होत्या, त्यावेळी पाय घसरून दोघेही विश्वगंगा नदीत पडल्या आणि वाहून गेल्या. भंडाऱ्याच्या तुमसरमधील हसाराटोली इथं नीट परीक्षेच्या निकालाच्या भीतीनं एका तरुणानं आत्महत्या केली. अमितला नीटमध्ये 596 गुण मिळणार नाही त्या भीतीनं नैराश्य आलं होतं, त्यामुळे त्यानं घरातील फॅनला दोरी बांधून आत्महत्या केली. या घटनेमुळे स्पर्धा परीक्षेचा मानसिक ताण येणं हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. वर्धाच्या युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरेंनी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये उतरून आंदोलन सुरू केलंय. देवळी ते दिघी रोडवर जागोजागी खड्डे पडले, त्यामुळे जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता रस्त्या दुरुस्तीचं आश्वासन देणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं ठाकरेंनी सांगितलंय. भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली. पवनी तालुक्यातील मंगेश नकाते या शेतकऱ्याचं 3 एकरावरील कारलं पीक जमीनदोस्त झालं. यातून लागवडीसाठी केलेला खर्चही निघणार नाही. दरम्यान प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून आर्थिक मोबदला द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. वाशिमच्या कारंजामध्ये बस स्थानकाजवळील टी पॉईंट परिसरात अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या एकाला रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून 3 किलो गांजा जप्त करण्यात आला. त्याची किंमत 52,000 इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. विदर्भानंतर आपण पाहूयात उत्तर महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. नंदुरबारच्या शहादा तालुक्याला वादळी वाऱ्याचा तडाखा बसला. यात तब्बल 200 घरांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे म्हसावद परिसरासह राज्यमार्गावर 100हून अधिक झाडं उन्मळून पडली आहेत. काही भागात वीज पुरवठा देखील खंडित झाल्याचं समोर आलंय. नंदुरबारच्या शहादामध्ये भीषण अपघात झाला. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर मार्गावरील एका घरावर भरधाव कार घुसली. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं ही दुर्घटना घडली. या अपघातात एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. घराचं देखील मोठं नुकसान झालंय. मनरत गावातील घराला भरधाव कारनं धडक दिली. या अपघातानंतर चालकानं पळ काढला.
सोन्याच्या दरात गेल्या काही दिवसांपासून पुन्हा वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. सोन्याचे दर 1 लाखाच्या पुढे गेलेले आहेत. त्यामुळे लग्नसराईसाठी सोनं खरेदी करणाऱ्यांच्या खिशाला कात्री लागते. आज पुन्हा सोन्याच्या दरात वाढ झाली. 24 कॅरेट सोन्याच्या दरात प्रति तोळा 280 रुपयांनी वाढ झाली. राज्यभरातल्या बातम्यांचा आपण वेगवान आढावा घेतला. आता वळूया आपण व्हायरल सत्य रिपोर्टकडे. प्रत्येक कुटुंबाला आता सरकारी नोकरी मिळणार आहे. होय, तुम्ही जे ऐकलंय ते खरं आहे, कारण सोशल मीडियावर तसा मेसेज व्हायरल केला जातोय. त्यामुळे सरकारी नोकरी प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला मिळणार असल्याचा दावा केल्यानं आम्ही या दाव्याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात साम टीव्हीचा हा खास रिपोर्ट.
प्रत्येक कुटुंबात सरकारी जॉब, केंद्र सरकारची नवी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? केंद्र सरकारनं आता प्रत्येक घरातील एका व्यक्तीसाठी सरकारी नोकरीची योजना आणली आहे. होय, असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. या मेसेजमुळे चर्चांना उधाण आलंय. सरकारची योजना आहे, मग फॉर्म कसा भरायचा, नोकरीसाठी शिक्षण किती हवं, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे आम्ही याची सत्यता पडताळणी सुरू केली. मात्र मेसेजमध्ये काय दावा केलाय ते आधी पाहूयात. केंद्र सरकारनं एक परिवार एक नोकरी योजना आणली आहे. प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी मिळणार. यासाठी पुरुष महिला कुणीही अप्लाय करू शकतात. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. असे काही सोशल मीडियावर व्हिडिओही शेअर केले जात आहेत. कारण सरकारी नोकरी ही प्रत्येकालाच हवी असते. सरकारी नोकरी असली की चांगला पगार, भत्ते, सुट्ट्या, सरकारी सेवा अशा सुविधा मिळतात. यामुळे सरकारी नोकरीसाठी अनेक जण प्रयत्न करतात आणि सरकारनं जर आता अशी योजना आणली असेल तर आनंदाची बातमी आहे. मात्र हा दावा खरा आहे का याची सत्यता पडताळून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्या टीमनं या दाव्याची पडताळणी सुरू केली. केंद्र सरकारनं अशी कोणती योजना आणली आहे का याची सत्यता जाणून घेण्यासाठी अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. सरकारची एक परिवार एक नोकरी योजना नाही. दिशाभूल करण्यासाठी असे मेसेज व्हायरल केले जात आहेत. कुणीही फॉर्मची लिंक पाठवल्यास ती उघडू नका. लिंकच्या माध्यमातून सायबर फ्रॉड होऊ शकतो. सध्या देशात बरेच बेरोजगार आहेत आणि प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी आहे. त्याचाच फायदा घेत काही लोक दिशाभूल करण्यासाठी मेसेज व्हायरल करतात. तसंच काही लोक लिंक पाठवून फ्रॉड करत असतात. त्यामुळे तुम्ही अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. आमच्या पडताळणीत सरकार प्रत्येक कुटुंबातल्या एकाला सरकारी नोकरी देणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.